स्वतःच्या हिमतीवर जगा, कोणावरही अवलंबून राहू नका. स्वतःच्या बळावर जगायला शिका, कारण कोणीही कायम साथ देत नाही. याचा अर्थ असा नाही की या जगात चांगली माणसं नाहीत, पण प्रत्येक वळणावर, प्रत्येक परिस्थितीत कोणीतरी नक्कीच आपल्यासोबत असेल अशी अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःला कमकुवत बनवणं होय. म्हणूनच आधार माणसांवर नाही, तर स्वतःच्या आतल्या ताकदीवर ठेवायला शिका. आयुष्यात लोक तोपर्यंत सोबत असतात जोपर्यंत सगळं काही नीट चाललेलं असतं. परिस्थिती चांगली असते, चेहऱ्यावर हास्य असतं आणि फायदा दिसत असतो, तोपर्यंत नाती सोपी वाटतात. खरी परीक्षा मात्र अडचणीच्या काळात होते. दोन कठीण प्रसंग आले की बहुतेक लोक गप्पच दूर निघून जातात. प्रत्येकजण वाईट नसतो, पण स्वतःची जबाबदारी, भीती किंवा सोयीमुळे लोक मागे हटतात. अशा वेळी माणूस सर्वात जास्त एकटेपणा अनुभवतो. गरज पडल्यावर आम्ही आहोत, काळजी करू नका म्हणणारे लोक दिसेनासे होतात. बोलणं खूप सोपं असतं, पण निभावणं फार कठीण. म्हणून शब्दांवर नाही तर कृतींवर विश्वास ठेवायला शिका. म्हणूनच कोणत्याही एका माणसाला आपल्या आयुष्याची बैसाखी बनवू नका. ती बैसाखी तुटली तर चालणंच कठीण होऊन जातं. जर तुमचं सुख, धैर्य आणि निर्णय एका व्यक्तीवर अवलंबून असतील, तर ती व्यक्ती दूर गेली की तुम्ही कोसळू शकता. स्वतःला इतकं मजबूत बनवा की एकट्याने उभं राहता येईल. एकटं उभं राहणं म्हणजे एकटेपणा नव्हे, तर कोणत्याही आधाराशिवायही न तुटण्याइतकी ताकद असणं होय. स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. आपलं दुःख स्वतः सांभाळायला शिका. जेव्हा आपण निर्णय स्वतः घेतो, तेव्हा आयुष्याची जबाबदारीही स्वीकारतो आणि दुःख स्वतः हाताळायला शिकल्याने आपण इतरांवर ओझं बनत नाही. इतरांकडून अपेक्षा कमी ठेवल्या तर अपेक्षा तुटणार नाही. अपेक्षा जितक्या जास्त, तितकं तुटण्याचं दुःख मोठं. कमी अपेक्षा ठेवल्याने मन मजबूत राहतं आणि अंतःकरण शांत होतं. एकटेपणा ही कमजोरी नाही, पण इतरांवर पूर्णपणे अवलंबून राहणं ही कमजोरी आहे. एकटेपणा तुम्हाला विचार करायला, वाढायला आणि स्वतःला ओळखायला शिकवतो, पण अति अवलंबित्व तुमची ताकद हिरावून घेतं. जो स्वतःच्या बळावर चालायला शिकतो, त्याला कोणी सोडून गेलं तरी फारसा फरक पडत नाही. तो दुःखी होऊ शकतो, पण कधीच विखुरत नाही, कारण त्याचा आधार बाहेर नाही, आत असतो. आत्मनिर्भर बना, हीच आयुष्याची खरी ताकद आहे. आत्मनिर्भर माणूस एकटा नसतो, तो फक्त मजबूर नसतो. हीच खरी स्वातंत्र्याची व्याख्या आहे. हीच खरी शक्ती आहे. स्वतःवर विश्वास ठेवणं ही सर्वात मोठी साधना आहे. आज जर कोणी तुमच्यासोबत नसेल, तर उद्या तुम्ही स्वतःच तुमचा आधार बनू शकता. आयुष्य आपल्याला एकटं पाडत नाही, तर मजबूत बनवण्यासाठी थोडं दूर नेतं. प्रत्येक वेदना तुम्हाला आतून घडवत असते. जो स्वतःशी निष्ठावान असतो, तो कधीच पूर्णपणे हरत नाही, कारण त्याचं मन त्याचं घर असतं. स्वतःच्या पायावर उभा राहणारा माणूस कधीही कोणाच्या दयेवर जगत नाही. तोच खरं अर्थानं श्रीमंत असतो. विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.